ऑनलाईन Trolling फार होतं. एखादा प्लेअर जेव्हा जितका मोठा होतो ना, ऑनलाईन Trolling प्रचंड होतं. आता जेव्हा सूर्यासारखा खेळाडू एखादी इनिंग समजा शून्यावर आउट झाला आणि त्याची विनाकारण जी Trolling होते, पाहून वाईट नक्कीच वाटत असेल.
बरं झालं बोलला. परवा दिवशी मी इन्स्टा बघतो, त्यानंतर मी सूर्याला मेसेज टाकला तो की बाबा तू तुझ्यासाठी खेळ म्हणून. तर त्या इन्स्टामध्ये एकाने टाकलं होतं की भाई तू इधर ही खेल, तू जिधर मॅच हो जिधर जरूर है उधर तू नहीं खेलते. तर मला एवढं खराब वाटलं ना, त्या तिथेच बसल्या बसल्या मी त्याला मेसेज टाकायला बोललो, सूर्या अभी MI का कुछ बचा नहीं है, बोला तू खुद के लिए खेल. बोलणारा काय फरक नाही पडत ना कमेंट करायला, कारण तिथे जेव्हा जो कोणतरी जातो खेळायला तो काय स्वतःहून ह्या गोष्टी करत नसतो.
हो.
तिथे कसं आहे, तुम्हाला एक बॉल आउट व्हायला का खूप काम करून जातो. माझा दिवस आहे तर मी सगळ्यांची चामडी सोललेली असते बॅटनी. तसंच बॉलचा एक बॉल चांगला पडला की मला आउट व्हायला काम झालं.
हो.
मुद्दाम तो कोणीच करत नाही, कॅच कोण कोण मुद्दाम सोडत नसतो.
सोडत नाही.
आपोआप होत असतात मैदानात गोष्टी, हे कोणाला सांगणार? ज्याला Cricket समजलं या गोष्टी कधीच बोलणार नसतो, पण ते ऑर्डिनरी पर्सन जे असतात ह्या गोष्टी करत नाही, त्यांना कामच ते असतं.
Surykumar यादव बद्दल पण आपण पाहतो. Surykumar यादव सर्व सर्व टीममधले इंटरनॅशनल म्हणा, IPLच्या कुठल्याही टीमचे खेळाडू म्हणा, कुठल्याही खेळाडूने चांगला परफॉर्मन्स केला असेल त्याच्यासाठी खास स्पेशल स्टोरी ठेवतो. असे बाकीचे कोणतेही खेळाडू करताना दिसत नाहीत, पण सूर्यकुमारमध्ये एक हा चांगला गुण दिसतो सर. त्या तुमच्या प्रशिक्षणाचाच प्रभाव त्यात दिसतोय असं म्हणता येईल सर.
नाही नाही, आम्ही ट्रीट पण तसंच केलंय त्याला. आता तुम्ही बिलीव्ह नाही करणार, सूर्या रणजी ट्रॉफी वगैरे खेळायला लागला ना, मग तो मला फोन करायचा, सर मैं मॅच खेलने आ रहा हूँ. मग तुम्ही बिलीव्ह नाही करणार की माझ्या घरातून त्याच्यासाठी त्याच्या आवडीला जे आवडीचं जे काय लागेल, तो इंटरव्ह्यूमध्ये बोलला सुद्धा आहे की मेरे को अंडा फ्राय बहुत, फ्राय बहुत पसंत था. तर त्याच्यासाठी ते घरातनं बनवून घेऊन जायचं.
हम्म, हम्म.
किंवा तो मॅचला असेल तर दुपारी स्वतः यायचा घरी, आणि ते साहेब तो डबा फक्त आपल्याकडे ठेवायचे, ते कोणाला द्यायचा नाही. बाकी जो है वो तुम सब खाओ, मैं ये किसको देने वाला नहीं है, असा प्रकार होता. आणि माझ्या घरातनं त्याच्या जे काय त्याला आवडीचं असेल सगळं बनवलं जायचं. घरात काही नव्हतं, पण कुठून येत होतं माहीत नाही, ते जात होतं. हे आणखीन मोठी गोष्ट. आणि तेव्हा मला फक्त 3000 रुपये पगार होता. कुठून जमत होतं, कसं पॉसिबल होतं देवाला माहिती. आणि फळाच्या अपेक्षा न का जेव्हा काम करायला निघतो ना आपण, खूप मनाला समाधान देऊन जातं. आज ते मी बघतोय ना आमच्या गोवंडीमध्ये, मी आमच्या मंडळात गेलो की तिकडे बघतोय, BRCत गेलो की जेव्हा अननोन पर्सन जेव्हा हात मिळवतो ना, सर तुम्हाला पाहिलं, मनाला एवढं समाधान मिळतं ना की बस रे बस.
कोचिंग करता आता इतकी वर्षांपासून तुम्ही, सूर्या सोडला तर आणखीन असा कुठला खेळाडू आहे का ज्याच्यात तुम्ही स्वतःला बघत आहात की तुम्ही लहान असताना?
आता काय झालं की 8-10 वर्ष माझ्याकडनं कोचिंगच काढून घेतलेलं आहे. मी आपला माझं माझं जातो, जी काय म्हणजे माझ्यामुळे मुलं जी आली आहेत ते त्यांना कोचिंग करत असतो, बघत असतो. त्यातही 10-12 मुलं खूप सरस आहेत, जे मला हवं असतं ते करत असतात. ते रिॲक्ट होत दिसतं ना, रिॲक्शन त्यांचं, ते मला हवं असतं ते त्याच्यात दिसत असतं. पण नंतर जी प्रोसेस माझ्याकडनं बंद झाली आहे, माझ्याकडनं त्या जे करतायत कोचिंग जे करतायत त्यांच्याकडनं ते सगळंच बंद झालं, त्यामुळे मी काहीच करू शकत नाही. मी फक्त कोचिंग करून निघून जाऊ शकतो, त्याच्यापेक्षा मी काहीच करू शकत नाही. पण ती जी काय आहे की ह्यांचं जे काय थॉट प्रोसेस आहे त्यामुळे ती जी काय जे काय मला दिसतंय त्यात ती 10-12 जण दिसतात, त्यालाही मी काय करू शकत नाही. अशी माझी परिस्थिती झालेली आहे सध्याला.
बरोबर.
असा सगळा गोंधळ आहे.
पण सर सुरुवातीला बाळाचे पाय पाळणे दिसतात याप्रमाणे म्हणतात, तेव्हा प्रशिक्षकाला दिसतात ते पाळणे.
येस येस, दिसतोय तो जोखतच असतो ना.
तर प्रशिक्षकांनी नेमकं काय पाहिलं पाहिजे खेळाडूमध्ये आणि त्याच्या मागं काय मेहनत घेतली पाहिजे? एखाद्या प्रशिक्षकाला तुम्ही काय बोलाल?
मेहनत म्हणजे काय आहे की एखादा जेव्हा मुलगा तुम्हाला दिसतोय की हा ह्याच्याकडे काहीतरी वेगळं वाटतंय, तर तेवढंच दिसतं त्यावेळेला. तेव्हा त्याच्या पुढे काय पिक्चर सगळं
हो.
हो हो नाही.
काहीच नसतं, ब्लँक असतो आपण. पण जेव्हा मला जरासं वाटतंय की हा हा वेगळा वाटतोय, मग त्याला त्याच्या मागे लागायचं असतं मला. मग त्याच्या मागे असं लागायचं असतं की मला माझं मी मी जे काय आहे मला तेही विसरायचं असतं. हात धुवून मागे लागण्याचा प्रकार आहे तो, की त्याच्याकडनं मला करूनच घ्यायचं.
बरोबर.
तेव्हा या गोष्टी सगळ्या होतात, नाही तर नाही. पण आता सगळी गोष्टी काय चालल्या आहेत की आज जो जास्त पैसे देत त्याकडेच बघितलं जातं, सगळं मोठं नुकसान करणारं काम ते आहे.
ते आहेच.
इव्हन MCAच्या कोचिंगमध्ये सुद्धा कित्येक चांगल्या मुलांना बाहेर काढलं जातं आहे आणि लास्टच्या मुमेंटला त्यांची जी काय मुलं आहेत ते त्यांना इन केलं जातं आहे. मुलांनी जायचं कुठे? त्यामुळे 2-3 कोचेसला मी बोललो सुद्धा, कोचिंग जे जर करते तर MCAनी खरोखर त्यांना जर वाटतं की चांगलं काहीतरी व्हावं, तर त्यांनी जेव्हा जेव्हा त्यांची कोचिंग होते, 3 दिवस 4 दिवस जे काही कोचिंग हे सिलेक्शन जेव्हा ट्रायल चालतं, त्या सिलेक्शन ट्रायल सुरू होऊन अगदी टीम सिलेक्ट होण्यापर्यंत तुम्ही प्रत्येक सेंटरला एक आपला ऑब्झर्वर MCAचा,
ठेवला.
की तो तो जो त्या एरियात राहत नाही, तो दुसऱ्या एरियात राहतो,
सिव्हिलमध्ये.
बरोबर.
तो त्या ऑब्झर्वरला तुम्ही का नाही उभं करू शकत? कारण का MCA trial जेव्हा ठेवते ना तेव्हा मुलं खूप काही मोठ्या अपेक्षा घेऊन मैदानात जातात, मला काहीतरी बनायचं आहे म्हणून. पण हे त्यांचे जे कोचेस आहेत ना काही, की त्या त्यांच्या अपेक्षेला पायदळी तुडवतात, की आपली काही लोक भरण्यासाठी त्यांना बाजूला केलं जातं. मग त्याच्यात एखादं एक्स्ट्रॉर्डिनरी टॅलेंट असतं ते निघून जातं निघून, मग त्याला काय करणार? आणि टॅलेंट तुम्हाला असंच हुडकायचं असतं ना, आपोआप थोडी मिळतं तुमच्याकडे, आपोआप तुमच्याकडे थोडी येणार आहे कोण, नाही येणार ना.
नाही.
बरोबर आहे.
तुम्हाला त्याला शोधायचं असतं, त्याच्यावर मेहनत घ्यायची असते.
मेहनत घ्यायला तुमच्याकडे टाइम असायला पाहिजे ना. तुम्ही ॲज अ कोच म्हणता, स्वतःला म्हणवता तेव्हा तो नसेल तर काय फायदा आहे? नाही होणार ना.
सर, आता आपण बोललात राजकारण जे आहे ते खेळामध्ये नक्कीच एक आहेच, म्हणजे आपण आपल्याला दिसलं नाही दिसलं तरी ते आहे.
काय
कदाचित जर राजकारण नसतं तर आपल्याकडे एकच विराट कोहली, एकच सूर्या याच्यापेक्षा जास्त आणखीन त्यांच्याच तुल्यबळ असे खेळाडू पाहायला मिळाले असते का?
मिळालेही असते, नाही पण मिळाले असते. कारण काय आहे की आपण बोलतो की राजकारण असावं आणि नसावं, पण काय होतं की जेव्हा पैशाच्या गोष्टी येतात ना तेव्हा ही काही मोठी ताकदवर लोक जर तुमच्याकडे बरोबर जर नसतील ना तर ह्या पैशाच्या गोष्टी आहेत ना त्याही होणार नाही. मग हे सगळ्या गोष्टी कसं आहे की एकमेकाला हात मिळून जायला लागतं.
बरोबर आहे.
<coughs> पण ते जाताना पण राजकारणी स्पोर्ट्सपासून बाजूला थोडे राहून जर ह्या गोष्टी जर करू शकले तर याच्यासारखी चांगली गोष्ट कुठली नाही. आणि कोचेस पण असे द्या की आज चेंबूरला सेंटर आहे तर अगदी विसायवर विरारचा नको आहे, पण तुमच्या एरियापासून लांबचा कोच तिकडे आणून ठेवा,
हम्म.
जो
हम्म.
बरोबर. बरोबर, त्याचा तुमचा एक ऑब्झर्वर येऊ दे, ते सगळ्या प्रोसेस संपेपर्यंत,
बरोबर.
बरोबर.
टीम अगदी बनेपर्यंत. मग त्यात कोणी काय करू शकणार नाही, पण तुम्ही त्यात लक्षात देत नाही. तुमचा ऑब्झर्वर एक दिवस येतो आणि निघून जातो, काय फायदा नाही ना.
हं, हं.
आणि ऑब्झर्वर पण त्याच एरियात असल्यामुळे तो आपल्याबरोबर 4 जण घेऊन आले असतो परत, ते कशाला पाहिजे. ऑब्झर्वर दुसऱ्या एरियात लागणार ना की त्याच्याकडे तिथं त्याचा ॲड्रेसच नाही आहे, ॲड्रेस प्रूफच नाही आहे, त्याच्यावर येणार त्याचा ॲड्रेस प्रूफ नसणार आहे, मग सोपं होईल. मग तुम्ही कोणाचं नुकसान नाही करणार. एखाद्याचं होऊ शकतं ठीक आहे, पण त्याच्यावर 10 जणांचं नुकसान नाही होणार ना.
हं, हं, हं. नाही होणार, नाही होणार.
मग या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे ना. आणि MCA लोकांना माहीत नसेल असं काही नाही, सगळ्यांना माहिती असेल, करायचं नाही आहे.
हं, हं.
कारण का कसं आहे, MCA सगळे क्लबवाले बसलेले आहेत, सगळ्यांना आपले वोटिंगचे हक्क घेऊन बसले, त्यामुळे हा सगळा प्रकार आहे, असा सगळा गोंधळ आहे. आणि होतं एखाद्या एक्स्ट्रा टॅलेंटचं नुकसान होऊन जातं, काय नाही करू शकत. मग त्यासाठी मग एखादा असा सूर्य निघायला लागतो की तो सगळ्यांना टॅकल करतो
हम्म.
हं.
आपल्या ताकदीवरती. आणि तिथे काय असतं की तुम्ही बोलून बोलून काय होणार नसतं, तुम्हाला फक्त बॅट आणि बॉलनेच बोलायचं असतं.
बरोबर.
तुमच्याकडे ताकदच तेवढी असते, तीच तुम्हाला वरती नेऊन ठेवू शकते. तुम्ही मीडियात जा, कुठे जा, कुठे जा, काही कोणी काय नाही करू शकत.
काय नाही.
तुमच्याकडे जे तुम्ही आलाय ज्या गोष्टीने तेच तुम्हाला करायचंय, तिथूनच सरस व्हायचंय. ते सूर्याने केलं म्हणून आज सूर्य सरस आहे आणि ते दिसतंय, अख्ख्या जगाला दिसतंय.
सर, तुमची आवडती IPL मधली टीम कोणती?
माझ्या मुंबई इंडियन्स तर माझी आता मी मुंबईत आहे म्हणजे माझी आवडती टीम तीच असणार आहे.
मुंबई इंडियन्स सोडून. हो.
पण गेम वाईज जर बघायला गेलं सध्याच्या घडीला जो गेम प्लॅन वगैरे सगळ्या गोष्टी बघितल्या तर CSK सरस चालते, कारण तो मास्टर माइंड तिथे बसलेलाच आहे.
ओके. मुंबईच्या वर्षीच्या गडबड गोंधळाला काय कारणे असतील सर तुमच्या मते?
एक मिसप्लेस संपलं.
पण एका खेळाडूमध्ये एवढा फरक पडू शकतो सर?
होत होतं होतं होतं. जसं बोलतात ना की एका आंब्याच्या पेटीत एक आंबा खराब असल्याने पूर्ण आंबाचा बॉक्स खराब होतो, तसाच प्रकार आहे.
पूर्ण
पण सर बाकीच्या खेळाडूंनी पण परफॉर्मन्स दिले.
नाही होत ना, नाही होणार, नाही होत. कारण का काय प्रत्येकाच्या डोक्यात काहीतरी वेगळं चाललेलं असतं. मग टीम बॉन्डिंग जे बोलतो ना आपण, ते कसं काय होणार?
हं, हं, हं. ओके. हं, हं.
आणि मला सांगा, कालपर्यंत रोहित शर्मा मुंबई इंडियन्सचा कॅप्टन होता आणि आज हार्दिक पांड्या येऊन कॅप्टनशिप करतो, ते किती लोकांना पचायला जाईल, पचलं जाईल?
नाही.
नाही जाणार ना, पॉसिबलच होणार नाही ना, ते जडच होईल ना कायमचं.
बरोबर.
किती जरी तो बोला की ठीक आहे चलतंय, तरी तो जेव्हा मॅच खेळायला उतरेल तेव्हा डोक्यात तेच असणार ना, आणि ते मैदानात दिसतं.
हं, हं, हं.
ते मैदानात बघा, मैदानात क्लिअर माहिती पडतं. आता मी लखनौला मॅच बघत बसलो होतो ना, तो बिलीव्ह नाही करणार, मॅच संपल्यावरती हार्दिक पांड्याला जवळजवळ 20 मिनिटं ट्रोल केला जात होतो मैदानामध्ये.
हं, हं.
आता बोला, मुंबई कुठे? मुंबई इथे राहिली, हा लखनौला हा प्रकार झाला. मग मुंबईमध्ये त्याचं काय होत असेल तुम्ही विचार करा. आणि त्यात परफॉर्मन्स होत नाही त्याचा, म्हणजे तो मेला ना.
हं, हं, हं.
आणि कशासाठी आलास तू? पैसे घेतलेस एवढे मोठे म्हणून आला ना, काय फायदा केला? आणि ज्याने ह्या सगळ्या गोष्टी केल्या त्यांनाही समजायला पाहिजे होतं ना की ज्या माणसाने मुंबईला 5 वर्ष 5 ट्रॉफी जिंकून दिल्या त्याच्या हातात तुम्ही कॅप्टनशिप काढून नाही घ्यायची होती. ह्याला बाबा तुम्हाला थांब एवढे वर्ष, त्याला कोणी पुढच्या वर्षी तू कर, तेही झालं असतं, सोपं होतं ना.
बरोबर.
तू टीममध्ये येतोस ये, हरकत नाही बाबा, तू एक एवढं वर्ष थांब, पुढच्या वर्षी तू कर, ते तर खूप सोपं झालं असतं.
बरोबर.
पण ते तुम्ही तेही नाही केलं. आणि तो आपल्या इगोमध्ये आहे, इगो दिसतोय त्या चेहऱ्यावरती. आणि त्याची मैदानातली तुम्हाला मजा सांगतो मी, मैदानात तो अननेसेसरी पब्लिकच्या समोर जात होता, हसून दाखवता, नाही चालत. जेव्हा माझ्या डोक्यावरचा कंट्रोल निघून गेलो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी होत असतात.
हं, हं, हं.
मी जेव्हा मैदानामध्ये एकदम स्थिर असेल ना, तर मी त्या माझ्या बॉक्समधनं निघून कुठेच बाहेर जाणार नाही. मी शांत बसलेलो असणार. मला माहिती असतं की मला कसं जायचं आहे म्हणून. पण आज जो तू ह्या गोष्टी करतोस ना, तेव्हा तो मेंटली पूर्ण डिस्टर्ब झालेला असतो, हे सगळं दिसतं तिथे. असा प्रकार आहे.
अननेसेसरी हग करणं, हे करणं.
अननेसेसरी, हा अननेसेसरी होतं ना ते,
आणि सर असं पहिल्यांदा झालं की भारतीय कर्णधार एक IPL फ्रँचायझीचा कर्णधार नाहीये
बरोबर आहे.
हं, हं.
मग ह्या गोष्टी जिथे बसल्यात त्यांना ह्या गोष्टी समजायला पाहिजे होत्या. म्हणजे तुम्ही त्याचा किती मोठा इन्सल्ट केला की तो इंडियाला लीड करतोय माणूस, त्याच्यातून तुम्ही कॅप्टनशिप ओढून घेतले, वरवळून घेतले ना.
आणि वर्ल्ड कपच्या आठवड्याभरानंतर.
हा, आणि त्याचा रिझल्ट आहे.
असा सगळा प्रकार आहे. आणि तो पण किती दाखवतो मी त्याच्याबरोबर आहे, पण नाही आहे ते.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही आतून एकदा तुटल्या गेल्यानंतर काहीच होत नाही.
सर, सूर्याचा तुमचा आवडता टेक्स्टबुक शॉट कुठला आहे?
Straight drive.
Straight drive सूर्याचा.
आणि
आणि सूर्याचा अनऑर्थोडॉक्स शॉट कुठला आहे तुमचा फेवरेट?
तो बैठक मारतो, स्वीप,
स्वीप की scoop?
sweep, paddle sweep, sweep, normal sweep मारतो तो.
Paddle sweep.
स्वीप तुम्हाला नाचवेल, तो दिवसभर नाचू शकतो.
<laughs> Okay.
Surykumar Yadav sir फक्त बॅटिंगच करायचा की बाकीच्या बॉलर कुठल्या आणि विकेट किपिंग वगैरे पण बाकी सगळं?
बॉलरही होता, मीडियम पेस, स्विंग बॉलर, सगळं करतो. माझ्याकडे सगळेच मुलं सगळ्याच गोष्टी करतात.
ओके.
हां, त्यामुळे हाही त्या थॉट प्रोसेसमधला होता, हा सगळ्या गोष्टी करतो मैदानामध्ये. आणि लिडरशिप त्याला मी माझ्याबरोबर घेऊन शिकवली होती. त्यांनी हळूहळू मी बघितलं की हा चांगला चाललाय, मी बाजूला बाहेर निघालो आणि ह्याला सोडून दिलं, बाबा जाऊन कर, का मला तुझ्याकडनं दिसतंय सगळं, तर मला ती एकूण गोष्ट करायची आहे ना. तर मोठ्या Cricket ला जाऊन ह्या गोष्टी पण तुम्हाला त्याच्यासाठी त्यात मी तयार असायला लागतं.
बरोबर. तर सूर्या सोडून तुमच्या आवडीचे खेळाडू कोणते आहेत? की एक भारतीय खेळाडू आणि एक विदेशी खेळाडू तुमच्या आवडीचे?
टेक्निकली साऊंड बघायला गेलात तर मला तेच प्लेअर जास्त आवडतात.
हम्म, हम्म.
आणि ताकद वाईज की इम्प्रोव्हायझेशन आहे, मॅक्सवेल आहे
हम्म, हम्म.
की ते तुमचा गेम कधीही चेंज करू शकतात.
बरोबर.
बॉलिंगमध्ये बघायला तर स्टार्क आहे, तो वेगळाच आहे सगळ्यामध्ये, तुमची मॅच कधीही फिरवू शकतो. हे सगळ्याच प्रकार आहेत. यजुवेंद्र चहल आहे, आता त्याला 2 वर्षानंतर आज टीममध्ये घेतलं आहे त्याला.
हम्म.
आता त्यांच्या टीममध्ये बघा, मॅथ्यू वेड ऑस्ट्रेलिया टीममध्ये, आत्ता त्या T20च्या टीममध्ये, त्या माणसाकडे पण खूप मोठी ताकद आहे मॅच संपवायची.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तुमची मॅच कधीही खराब करू शकतो तो, एवढी मोठी ताकद आहे त्याकडे.
ती वर्ल्ड कपची सेमीफायनल आठवते सर पाकिस्तान विरुद्ध?
हा, तो काही खेळू शकतो, लिटरली काही खेळू शकतो.
तर सूर्यात लहान असताना त्याची एखादी गोष्ट जी तुम्हाला खूप आवडायची लहान असताना.
कुठल्या गोष्टीला नाही हा प्रकार नाही ना, सगळ्या गोष्टीला पुढे.
हम्म, हम्म.
सर मैं करेगा,
मैं हूं ना.
हा मैं हूँ, तसाच प्रकार होतो तो, मैं सब करेगा. मोठ्या यांची मॅच झाली की हा पाणी द्यायला हजर असायचा. आणि सूर्य हळूहळू जेव्हा तयार व्हायला लागला तेव्हा माझ्याकडे खूप चांगली मोठी म्हणून चांगली खेळणारी पोरं होती, पण हा त्यांच्यामध्ये पण तसंच असायचा.
हम्म, हम्म.
आणि सगळ्यांना माहिती होतं हा चांगला चाललाय, त्याचंही लक्ष यांच्याकडे ह्याच्याकडे असायचं, पण हा त्यांच्यामध्ये पण मिसळायचा तयार असायचा. आणि काम करायला त्याची नाही कधीच नाही होती. माझ्या ग्राउंडमध्ये सूर्यानी रोलिंग केलंय, सूर्यानी पाणी आणलंय पियाला, सगळं काही केलेलं आहे, कोणाला खरं नाही वाटणार.
वर्ल्ड कपच्या स्क्वॉडमध्ये जर एक रिप्लेसमेंट आज तुम्हाला करायला दिली, जर तुमच्या हातात ती पॉवर असेल तर कोणाला रिप्लेस कराल आणि कुठल्या खेळाडूला?
एक स्पिनर कमी करेन मी आणि एक बॅट्समन ॲड करेन किंवा बॉलर ॲड करेन.
ओके. ओके. बॅट्समन कोण असेल सर मग जर आपण त्याला ॲड केलं तर समजा?
ऋतुराज.
परफेक्ट आणि टेक्निकली साऊंड आहे.
टेक्निकली
आणि एक बॉलर, बॅट्समन जर नाही घ्यायचं तर बॉलर, कारण का दोनच फास्ट बॉलर घेतले वाटतं आम्ही, 2 किंवा 3.
तीन बॉल, तीन आहेत, सिराज, बुमराह आणि आपला
हर्षदीप.
अर्शदीप आहे, तर आणखीन एखादा फास्ट बॉलर ॲड करेन, नटराजन.
हम्म, हम्म.
कारण बघा तुम्ही सगळ्या टीममध्ये लेफ्ट आर्म बॉलर आहेत, आम्हीच घ्यायला कचरतो. कारण लेफ्ट आर्म बॉलर आहे ना, तो मार तुम्हाला खाईल, पण एखादा बॉल त्याच्या जागेवर पडला की तुम्हाला विकेटही देईल.
विकेट देतो.
मग त्या मार खाण्यापेक्षा तुम्हाला एक त्या विकेटसाठी त्याचे 4 बॉल तुम्ही पडतील म्हणून का पेशन्स राहू शकत नाही तुम्ही? हा ना. जर एक बॉलर तुम्हाला T20च्या टीम फॉर्मॅटमध्ये जर 50 रन देऊन 4 विकेट देत असेल ना, तो कधीही सरस चालेल ना मला तो. मग त्याचे 4 बॉल चांगले पडण्यासाठी माझ्याकडे पेशन्स हवे ना, ते असायला पाहिजे ना. असं आहे. 2 ऑप्शन आहेत माझ्याकडे, एक तर ऋतुराज किंवा मग नटराजन. आणि तो चांगली टाकतोय बॉलिंग यावेळेला, नाही असं पण नाही.
त्याने ऑस्ट्रेलियामध्ये पण त्याच्या डेब्यू टूरला किती सुंदर त्या गॅबा टेस्ट सिरीज मध्ये केलं होतं.
आणि त्या लईमध्ये आहे तो. आणि काल सूर्याने वगैरे सगळ्यांना म्हणत का सूर्याच्या लईमध्ये आला कोण सापडला की तो कोणाला सोडतच नाही, त्यामुळे त्याने काय फरक नाही पडत.
कुठलाही बॉलर असो तो फरक पडतच
पण आजच्या तारखेपर्यंत सगळे चांगले टाकत आलेले आहेत बॉलिंग ना, मग त्यांना घ्यायला हरकतच नाही होतं.
नाही. ज्या व्यक्तीने सूर्यासारखा मोठा तारा दिला आहे त्याच्याशी चर्चा करण्याची आम्हाला
आम्ही बोलू शकतोय.
नाही, आता जे तुम्ही बोलता ना, हे आज मी 9 कोच माझ्यावर होते, मी धरून मी त्यांच्याबरोबर हे सगळं आजमावलं की त्या लोकांनाही मला कुठे ठेवणे कुठे नको असं होतं, एवढा त्यांनी मला रिस्पेक्ट दिला
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म,
का. आणि परिस्थिती अशी होती की सगळ्यांकडे अकॅडमी, माझ्याकडेच काय नाही, तरी एवढा मोठा रिस्पेक्ट ते मला देत होते.
हम्म.
तिलक वर्माचे कोच, परत आकाश मधिवालचे कोच, मडवालचे कोच, के के सिंगचे कोच आणि ह्याचे ईशान किशनचे कोच.
मडवाल. हां.
बोलतो सर आप हमें आपके साथ काम करना है, मला सोडायला तयार नाही ते लोक.
हम्म.
अरे बोललो वा बोललो. <laughs> आणि ही सूर्याची ताकद आहे, बाकी काही नाही आहे. आणि त्या लोकांनी मला खूप रिस्पेक्ट दिला.
हम्म, हम्म.
मी बोललो ना की सगळ्यांकडे अकॅडमी आहेत स्वतःच्या, माझ्याकडे काही नाही, तरी हा प्रकार आहे, मानलं त्या लोकांना. आणि बोलतो ना की रिस्पेक्ट करायला त्या लोकांकडनं शिकावं आपल्या लोकांनी.
मी तुम्हाला सांगतो, मी तिकडे इंटरव्ह्यूला बसलो होतो ना, आकाश मदिरवाला पहिला माझ्या पायाला हात लावला वाकून, तिलक वर्माने हँडशेक केला, के के सिंग आला, तो थोडासा आपल्या ह्याच्यामध्येच असतो, ठीक आहे, यंग आहे, पाया पडला.
हं, हं,
सूर्य आल्यावर पहिला पाया पडला, मिठी मारली. हे कसं आम्ही जे शिकवतो ना ते त्यांच्याकडनं येत असतं.
बरोबर आहे.
आणि हे UP बिहारमधली जी मुलं येतात ना त्या बाबतीत खूप सरस असतात.
हं,
हम्म.
मयांक यादव मला तिकडे भेटला ना, त्या पोराने माझ्या पायाला हात लावला.
हं, हं,
आणि मला तेच लोकच नाही, ॲडवाले सुद्धा मला अगदी वरती ठेवलं होतं त्या लोकांनी. आणि ते मला कसं तरी होतं का बाहेर ना सगळे लोक, सगळं मला प्रिफरन्स जास्त होता, पण खूप म्हणजे खूप वरच्या लेवलला ठेवलं होतं एकदम. तरी पण मी आपला त्या लोक आले की त्यांना मी बसायला देतो, मग ते मला सर आप बोला नाही, बोला पहिला आप भेटो. आणि मी तसाच आहे, मी पहिल्यापासून तसा आहे, मी समोरचा आला की त्याला पहिला रिस्पेक्ट करतो. आणि बोलतात ना की कोणाला माहिती होतं की आम्ही कोणाला कुठे भेटू म्हणून.
हम्म.
एक कॅडबरीची ॲड काय होते आणि आज 9 लोक 9 ठिकाणावरून आले एकमेकाला भेटतो म्हणलं बोललो. आणि मी माझ्याकडे काय नाही, मला खूप लोक बोलतात तर सगळ्यांकडे काय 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 आहे, मैदान आहे, तुमच्याकडे काहीच नाही, काहीतरी करा. बोललो नाही, त्याला मी काय करू शकतोय बोललो. आजकाल काय आहे, जो तो उठतो तो कोचिंग करतो आणि त्याला सोपं होतं, आमच्यासारख्याला सोपं होत नाही.
हं, हं.
आणि माझा ड्रॉबॅक काय की एवढ्या माझ्या सगळ्या मोठ्या ओळखी असताना माझ्यासाठी काहीच होत नाही. हा सगळ्यात आणखीन मोठा प्रकार आहे. आणि मी त्या गोष्टी जास्त टेन्शन नाही घेत. होणार असेल तर कुठूनही होऊन जाईल, नाही होत नाही होणार, त्याने काय मोठा फरक पडतो.
नक्की, नक्की.
कोचिंग तर चालूच राहील ना माझी, ते तर बंद होणार नाही. मुलं घडवायचं काम करतोच आहे ना मी, मग आणखी काय पाहिजे? कुठून तरी केलं त्यासाठी अकॅडमीच कशाला हवी? असं मैदान उभं राहिलं तर मी कोचिंग करू शकतो, आणि काय पाहिजे?
हं, हं,
आणि प्लॅन तर माझा चालला या मैदानासाठीच आहे.
हं, हं.
देवाच्या कृपेने जर झालं सक्सेस आणि ते जर झालं तर पुढच्या वेळा तशाच याच्यात इंटरव्ह्यू होऊन जाईल ना, आणखी काय पाहिजे?
आम्ही जर आशा करू सर की तसा इंटरव्ह्यू व्हावा.
हो.
चाललंय प्लॅन तसाच चाललेला आहे माझा, कारण ह्या गोष्टी माझ्या सूर्याशी बोलणं झालेलं आहे आणि त्याला मी क्लिअर सांगितलंय, बोललो आज सूर्या बोला तू आज एक फोन करताय ना बोला तो कोई भी बड़ा आदमी तेरे को ऐसा ही हा बोला क्योंकि तेरा ताकत ही उतना है बोला, तू टाइम निकाल, हम लोग बात करेंगे, फिर वो प्रोसेस पे जाएंगे.
हं, हं.
चालू आहे, बघूया काय होतं ते, होईल चांगलं. आणि बोलतो ना की 2040 माझ्यासाठी खूप काही चांगलं घेऊन 24 चांगलंच होऊन जाईल, व्हायला पाहिजे, मजा येईल.
नक्कीच नक्कीच.
मी काय मिळवेल नाही मिळेल मला नाही माहिती, पण मैदानात एखादा तरी मुलगा निघेल जोपर्यंत मी आहे तोपर्यंत हे व्हायला पाहिजे बस, ह्याच्यापेक्षा मोठी कुठली अपेक्षा नाही आहे.
हं, हं. नक्कीच सर. हं, हं.
सर, एक मेसेज फक्त युवा खेळाडूंसाठी आणि कोचेससाठी जर द्यायचा असेल तर काय द्याल?
तर कोचेसनी फक्त आपलं काम आहे ना ते प्रामाणिकपणे करावं.
की गरजू मुलं असतात त्यांना स्वतः काहीतरी तयार करायचा प्रयत्न करावा. कोचेस असतात, नाव सगळ्यांचं ॲज अ कोच म्हणून खूप चांगलं असतं, तर त्यांनी प्रामाणिकपणे त्या कामामध्ये स्वतःला झोकून देऊन काम करावं. आणि मुलांनी आपण जेव्हा चांगले घडतो त्यावेळेला आपल्यासाठी जे कोच काय करतात सुरुवातीला, तर त्यांचाही रिस्पेक्ट तेवढाच ठेवला जावा त्यांच्याकडून आणि त्यांच्या पाठीशी कायमचं उभं राहायला हवं. तरच कोच आणि स्टुडंट ह्याच्यामधला जो दुवा आहे तो कायमचा तसाच राहील आणि एकमेकाचा रिस्पेक्ट तसाच वाढला जाईल. आणि त्याच्यानंतर काहीतरी आम्हाला आमच्या देशासाठी चांगला प्लेअर तयार करायला मिळेल, कारण ही एकमेकाची ताकद आहे ती त्यांनी तशीच घेऊन जायची असते, नाहीतर काहीच होणार नाही.
साहेब, तुमचा खूप खूप आभार सर, इतका छान वेळ दिलात, इतक्या छान गोष्टी आमच्याशी शेअर केल्यात आणि आम्ही आशा करू लवकरच की
Thank you. <laughs>
परत येऊ, परत येऊ.
एक सूर्य तर तुम्ही घडवला आहेच, पण अनेक असे खेळाडू तुमच्याकडून, तुमच्या अकॅडमीमधून देवाची कृपा असेल तर याच मैदानातून पुढे येतील.
ओके, चाललेलं तर आहे, प्रोसेस तशीच आहे. देवाच्या कृपेनं झालं तर याच्यापेक्षा कुठली चांगली गोष्ट नाही आहे. माझं नाव होईलच होईल. आज मी जिथे राहतोय त्या जागेचंही खूप मोठं नाव होऊन जाईल.
बरोबर.
आणि आज सूर्याही कुठे लांब राहत नाही, सूर्या इथेच राहतो, त्यामुळे जागेचं नाव असं आहेच, सगळ्यांना माहिती आहे सूर्या इथेच राहतो, त्यामुळे काय मोठं कठीण नाही आहे व्हायला, होऊन जाईल.